राम राम शेतकरी बंधूंनो, मी आज आहे कांद्याच्या प्लॉटमध्ये आणि या कांद्याची लागवड करून जवळपास नव्वद दिवस झालेले आहेत आणि नव्वद ते पंच्याण्णव दिवसच्या दरम्यान असताना kanda fugvan करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या कांद्याची फुगवण करत असताना आपल्याला त्या स्प्रेच्या माध्यमातून कुठली औषधं त्या ठिकाणी घ्यावं लागणार आहे स्पेशल म्हणजे की फुगवणीसाठी. आणि याच कालावधीत काय होतं की कांद्याची पात अधिक वाढलेली दिसते, फुगवण खाली जास्त होत नाही, शेतकरी परेशान असतात की बाबा फुगवणच झाली पाहिजे आणि कांदा काढायला आता दहा ते पंधरा दिवस बाकी असतात असतात आणि याच अवस्थेमध्ये आपल्याला kanda fugvan करणं महत्त्वाचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, या अवस्थेत असताना एक स्प्रे आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे, के पोटॅश, जो की नॅचरल पोटॅश म्हणून येतो मार्केटमध्ये, डेरिफ्रॉन रोडोफाईट्स अशा पद्धतीचा जो पोटॅश आहे तो एक मिलीला एक ग्रॅम असं घ्यायचा, म्हणजे वीस एम एलचा सॉरी वीस लिटरचा जर पंप असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक ग्रॅम त्या ठिकाणी हा के पोटॅश घ्यायचा आहे. ह्याच्यानंतर एक चार ते पाच दिवसानंतर आपल्याला पॅकलॅब्युट्राझोल जे चाळीस टक्क्यावालं येतं मार्केटमध्ये कंटेंट असणारं वेगवेगळ्या औषधं त्याच्यामध्ये आहेत, पॅकलॅब्युट्राझोल याचं प्रमाण आपल्याला शेतकरी म्हणून एक एक एकरसाठी पन्नास एम एल या ठिकाणी घ्यायचं आहे. म्हणजे हे काय करणार आहे की या कांद्याची पात जी काय आहे ती कमी करून त्यामधलं जे काय अन्नद्रव्य आहे ते पूर्णपणे एक चार ते पाच दिवसामध्ये आपल्या कांद्यामध्ये येणार आहे आणि फुगवण होणार आहे. अशा पद्धतीने शेतकरी बंधूंनो आपण या प्रकारच्या दोन्हीपैकी दोन्ही औषध घेऊन त्या ठिकाणी कांद्याची फुगवण करू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.